नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित. आपले हे चॅनल Astro Tara मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, तेरा जुलै दोन हजार पंचवीस ला मीन राशीत असलेले शनी महाराज हे वक्री होत आहेत आणि त्या वक्री मीन राशीमध्ये त्यांचा हा वक्री मार्गाने गतिक्रमण जे होणार आहे, गोचर होणार आहे, ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे, जवळपास एकशे अडोतीस दिवस. आणि त्याचा सर्व राशींवरती काय परिणाम होतो हे आपण पाहतोय. त्यातला आजचा हा व्हिडिओ आहे हा धनु राशी करता आहे. चला पाहूयात धनु राशी शनी वक्री होतोय त्याचा प्रभाव. मित्रांनो, सध्या मीन राशीमध्ये शनी महाराजांचं गोचर प्रमाण चालू आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ला त्यांनी मीन राशीमध्ये प्रवेश केला आहे. धनु राशीच्या चतुर्थ स्थानामध्ये मीन राशी पडते, त्यामुळे धनु राशीच्या चतुर्थ स्थानातून मीन राशीतून शनी महाराजांचं गोचर भ्रमण होतंय, त्यामुळे त्यांना ढय्या सुरू झालेली आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून आणि आता तेरा जुलै दोन हजार पंचवीस ला ते तिथेच वक्री मार्गाने अतिक्रमण करणार आहेत. आता लक्षात ठेवा, शनी महाराज हे धनुराशी करता दुसरा भाव आणि तिसरा भावाचे स्वामित्व आहे, म्हणजे मकर राशी आणि कुंभ राशी असे हे द्वितीय आणि तृतीय स्थानाचे स्वामी चतुर्थ स्थानामध्ये वक्री होत आहे. त्यामुळे निश्चितपणे द्वितीय स्थान म्हणजे तुमचं खानदान, कुटुंब, बोलणं हे येतं. तृतीय स्थान म्हणजे तुमचं पराक्रम, तुमचा छोटा प्रवास, तुमचे भाऊ बहीण, धाकटे भाऊ बहीण यांचं स्थान येतं. आणि चतुर्थ स्थान तर हे तुमचं सुख, समृद्धी, मातेचं स्थान आहे, घर, आपली जी चारचाकी वाहनं वगैरे असतात त्याचं स्थान आहे. त्यामुळं घराशी संबंधित जर का काही जुने प्रश्न असतील, फक्त प्रश्नच नाही, जुन्या काही गोष्टी असतील घराशी संबंधित, तर त्या पुन्हा वरती डोकं काढतील, त्या पुन्हा नव्याने उद्भवतील किंवा समोर येतील. फक्त प्रश्न या अर्थाने नाही, समस्या अर्थाने नाही, काहीही असेल ते घराच्या संबंधित, ते घरात मानसिक ताण आणि अस्वस्थता जाणवेल. जर का काही मालमत्तेचे व्यवहार जर का केले असतील किंवा करणार असाल तर ते कारण चतुर्थ स्थान हे स्थावर जंगम मालमत्ता, घर दाखवतं आपलं, त्यामुळं ते मालमत्तेचे व्यवहार अडथळे येतील त्यात पार पडताना, किंवा आधी जरी केले असले तुम्ही तर त्या काळामधले जे काही व्यवहार झालेले होते त्यामध्ये काहीतरी स्क्रुटिनी निघणं किंवा त्यामध्ये काहीतरी व्हेरिफिकेशन निघणं किंवा त्यामध्ये काहीतरी तुम्हाला पेपरवर कंप्लीट करावं लागणं, भले ती एखादी सही असेल ती करावं लागणं, असे काही गोष्टी तुम्हाला निदर्शनास येतील.
कारण मुळात शनी महाराज हे स्वतः कर्माचे कारक आहेत. त्यात पुन्हा आपलं पेंडिंग कर्मा सुद्धा शनी महाराजांच्या आधिपत्याखाली येतं आणि जेव्हा वक्री होते तेव्हा ते तुमचे जे काही पेंडिंग कर्म आहे ते कंप्लीट करावे अशी शनी महाराजांची आपणा सर्व आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे. त्यामुळे शनी महाराज ज्या स्थानात होत आहेत त्या स्थानाच्या संबंधित कारकत्व तुम्ही प्रकर्षाने लक्ष घालून जाणीवपूर्वक आणि प्रायोरिटीवरती पूर्ण करावेत ही शनी महाराजांची अपेक्षा आहे. त्यामुळे चतुर्थ स्थान म्हणजे माता, मातेच्या तब्येतीकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल, तिच्यासोबत तुम्हाला क्वालिटी टाइम स्पेंड करावा लागेल, तिच्याबरोबर तुम्ही थोडा वेळ द्या मातेसोबत, बरोबर आहे ना. तिच्या तब्येतीकडं तिला काय हवंय नकोय तुम्ही बघत होता का नव्हता हा इथं मुद्दा नाही आहे, लक्षात ठेवा. एखादा म्हणेल धनुराशीवाला काय सांगतोय पंडितजी आमचं तर आईकडं, तसं नुसतं लक्ष नसतंय, लक्ष नुसतं नाहीये, लक्ष देताय का नाही हा प्रश्न नाहीये शनी महाराजांचा तुमच्याकरता. त्या मातेप्रती तुमचं काही पेंडिंग कर्मा, काही काम राहिलंय, तिला कुठं कुठंतरी तुम्ही म्हणाला असाल कधीतरी की तुला मी या अमक्या तमक्या फलाण्या देवस्थानाला घेऊन जातो आणि ते तुम्ही काळाच्या ओघात, कामाच्या गडबडीत किंवा सुट्टी मिळत नाही म्हणून, प्रवास लांबचा आहे वगैरे वगैरे काही कारणामुळे तुमचं लांबलं असेल तर ते आता करा. फक्त वाईट गोष्टीच नाहीयेत, चांगल्या गोष्टी ज्या करायच्या राहिल्या त्या सुद्धा गोष्टी या सगळ्या शनी वक्रीच्या कालगणनेमध्ये मार्गक्रमण जेव्हा हे एकशे अडतीस दिवस करतात त्यावेळेला त्या स्थान परत तुम्हाला करणं भाग आहे. ओके, घरामध्ये मानसिक ताणतणावातून परिस्थिती उद्भवेल हे सांगितलंय, कारण शनीची ठय्या चालू आहे. त्याचबरोबर ह्या शनीची जी दृष्टी आहे ना ती तुमच्या कर्मस्थानाकडे, दशम स्थानाकडे, त्यामुळं घरातले जे काही ताणतणाव आहेत ना तुमचे, ते तुम्ही तसेच तसे कॅरी फॉरवर्ड कराल कामाला जाताना किंवा कामाच्या ठिकाणी. त्यामुळे निश्चितपणे अं, आपण काय म्हणतो त्याला की त्या तणावाचा, घरातील तणावाचा तुमच्या कामावरती परिणाम व्हायची शक्यता आहे. त्याचबरोबर शनी इथं वक्री होत आहेत, त्याचा आणखीन एक सगळ्यात चांगला बेनिफिट धनुराशी जातकांना काय मिळणार आहे तर तो म्हणजे तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये वाढ व्हायची शक्यता आहे. मी जबाबदाऱ्या म्हणालो या, पैसे, इन्क्रीमेंट, इन्सेंटिव्ह नाही. कर्माच्या स्थानावरती चतुर्थ स्थानातल्या शनी महाराजांची दृष्टी जातीये म्हणजे ते तुमच्या जबाबदाऱ्या वाढवतील. मग त्या कामातल्या जबाबदाऱ्या असतील, प्रोजेक्टमधल्या असतील किंवा ॲडिशनल वर्क ज्याला म्हणतात ना, ॲडिशनल वर्क ते असेल. त्याचबरोबर चतुर्थ स्थानातनं शनी वक्री होत आहेत म्हणजे घर, मालमत्ते जी काय असेल तुमची त्याच्या संबंधित खर्च वाढेल. मग आता ते खर्च वाढेल म्हणजे कसा वाढेल, तर घराचं रिनोव्हेशन काहीतरी करायला काढाल, रंगरंगोटी काढाल किंवा काही शोभेच्या वस्तू आणाल तुम्ही, किंवा तिथे त्या घराचं नाही का आपण म्हणतो ना एक थोडंसं त्याला हे करावं म्हणून आकर्षक रूप द्यावं म्हणून काही जे काही खर्च करतो ते खर्च व्हायची शक्यता आहे. त्याचबरोबर हे स्थान जे आहे हे एक प्रकारे आपण काय म्हणतो त्याला, व्ययस्थानाचं पंचम स्थान आहे आणि द्वितीय स्थानाचं तृतीय स्थान आहे चतुर्थ स्थान. त्यामुळं तुमच्या ज्या काही जुन्या गुंतवणूक तुम्ही केलेल्या असतील त्या जरा एकदा तपासून पाहायची गरज आहे. तपासून पाहायची का गरज आहे, तर शनी महाराज जेव्हा वक्री होत आहेत चतुर्थ स्थानातून तर त्यांचा संबंध थेटपणे नाही परंतु अपरोक्षपणे व्ययस्थानाशी आणि द्वितीय स्थानाशी येणार आहे. बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही ज्या काही जुन्या गुंतवणुका केल्या असतील तर त्या तपासून पाहायची वेळ आहे. आता यात पॉझिटिव्ह पार्ट काय, मी मगाशी पॉझिटिव्ह पार्ट पण सांगितलं तुम्हाला की तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये वाढ व्हायची शक्यता आहे. घरगुती काही प्रश्न असतील, प्रलंबित प्रश्न असतील, तुम्ही पेंडिंग ठेवला असेल किंवा नाही का काहीतरी कारणामुळे, तर ते घरगुती प्रलंबित काही प्रश्न असतील तर ती सोडवण्याची ही तुमच्याकरता सुवर्ण संधी आहे. एक, कुटुंबामध्ये स्थिरता, सेटलमेंट करणं किंवा एक प्रकारचं वातावरण निवडण्याकरता तुम्ही स्वतः पुढाकार घेणं या गोष्टी घडतील. त्यामुळे कुटुंबामध्ये, कुटुंबात, कुटुंब म्हणजे फक्त तुम्ही, तुमचे नवरा बायको, मुलगा एवढंच नाही, तुमचं अख्खं खानदान म्हणजे ज्याला आपण कुळ म्हणतो, कुळ कुळ त्या कुळामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये स्थिरता निर्माण होण्याची शक्यता आहे किंवा स्थिरता निर्माण करण्यात तुम्ही यशस्वी ठरू शकाल जर योग्य स्टेप्स घेतल्या तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला शिस्त, जबाबदारी, आत्मपरीक्षण करायची संधी मिळेल, ती तुम्ही कराल आणि त्यामुळे ह्या तिन्ही गोष्टी तुमच्यामध्ये वाढलेल्या तुम्हाला आढळतील. शिस्त वाढलेली दिसेल, जबाबदारीची जाणीव होईल, जबाबदारी वाढलेली तुम्हाला दिसेल आणि आत्मपरीक्षण करून आत्मपरीक्षणाच्या आधारे तुम्ही स्वतःमध्ये काही इम्प्रूव्हमेंट कराल. कारण हे तुमचं लग्नापासूनचं चतुर्थ स्थान आहे, ते आपल्या काय म्हणतो ना आपण बेसिक शिक्षण जे घेतो ना, बेसिक शिक्षण त्याचं स्थान आहे चतुर्थ स्थान. म्हणजे प्रायमरी एज्युकेशन, प्राथमिक शिक्षण, जसं बालवाडी, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी किंवा L K G, L K G, U K G वगैरे, ते जे शिक्षण आहे ना आपलं, त्याचं हे चतुर्थ स्थान आहे प्रायमरी शिक्षणाचं. त्यामुळं तुम्ही स्वतःहून काही गोष्टींकरता स्वतःच्याच स्वतःच्या स्वतःच काही गोष्टी, तुमचे बेसिक फंडामेंटल्स काही चुकीचे असतील किंवा काही मिसकन्सेप्ट असतील तर त्या तुम्ही क्लिअर करून घ्याल. हा सगळ्यात मोठा फायदा तुम्हाला होणार आहे. तुम्हाला धनुराशीच्या जातकांना या शनी वक्रीचे दोन सगळ्यात मोठे फायदे काय आहेत, तर कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढणं आणि तुम्ही स्वतःचं सेल्फ इंट्रोस्पेक्शन करणं, अतिशय चांगल्या गोष्टी होणार आहेत. शनीच्या ह्या वक्री काल ह्याच्यामध्ये उपाय काय करायचा, तर तुम्ही शनी महाराजांचा जो मंत्र आहे ओम शम शनीश्वराय नमः याचा एकशे आठ वेळा जप करा. तर पहिली गोष्ट म्हणजे शनीची ढय्या चालू आहे, त्यामुळं ते तर तुम्हाला करणं क्रमप्राप्त आहेच. त्यात पुन्हा धनु राशी ही गुरुच्या अंमलाखाली येणारी रास आहे एक. दुसरी गोष्ट म्हणजे शनी चतुर्थ स्थानातून पुन्हा वक्री चालले, त्यामुळं शनीची उपासना आराधना करणं, हनुमंताचा हनुमान चालीसा पठण करणं, हनुमान चालीसा ऐकणं ह्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर मी नेहमी सांगतो, जेव्हा जेव्हा शनीची ढय्या लागते, चालू होते ना, त्या जातकांना आंघोळ करताना लाकडी पाटावरती बसून आंघोळ करा.
त्यामुळे जे धनुराशीचे जातक ऐकत असतील त्यांनी आंघोळ करताना लाकडी पाट हे पुढच्या अडीच वर्ष शनी जोपर्यंत तुमच्या चतुर्थ स्थानात आहे, मीन राशीत आहे, तोपर्यंत लाकडी पाटावरती बसून आंघोळ करा. आणि त्याचबरोबर आणखीन मग ते शनी मंदिरात शनी दर्शनाला जा, हनुमंताच्या दर्शनाला जा, सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान करा, वृद्ध, अपंग, गरीब जे आहेत तुमच्या आसपास ते दिसतात त्यांना मदत करा. कुत्र, स्ट्रीट डॉग जे असतात ना, स्ट्रे डॉग, त्यांना, कावळ्यांना मधून मधून खायला घालत जा. आणि हनुमान चालीसा तर तुम्ही पठण केली तर ते अतिशय तुमच्याकरता योग्य आहे. कुटुंबाच्या आघाडीवरती तुम्ही आईसह सर्व कुटुंबियांशी जितका तुम्हाला सुसंवाद, समंजस किंवा थोडा मॅच्युरिटीने किंवा थोडा आपण काय म्हणतो ना कोऑर्डिनेटेड संवाद जेवढा साधता येईल ना तेवढा तुमच्याकरता तो चांगला आहे. घरामध्ये मानसिक शांतता, घरात शांतता, तुम्हाला मानसिक शांतता आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढायची शक्यता आहे. हे झाले एक जनरल आपण काय म्हणतो त्याला ना उपाय किंवा काय परिणाम होणार आहेत किंवा काय. या काळामध्ये जर का तुम्ही संयमाने समजूतदारपणे वागल्यास तर घरामध्ये शांतता आणि जीवनात स्थिरता ही नक्की प्राप्त होईल. आणि जी काय म्हणतो ना शांतता आणि स्थिरता आहे ना ती तुम्हाला पुढचे कितीतरी वर्ष तुमच्या घरातलं वातावरण सुख, समृद्धी आणि शांततेनं भरलेलं करायला कारणीभूत होईल. त्यामुळे हा एकशे अडतीस एकशे चाळीस दिवसांचा कालावधीचा तुम्ही जर का सदुपयोग केला तर धनुराशी जातकांकरता ते खूप चांगलं राहणार आहे. मित्रांनो, हा होता शनी महाराज जे वक्री होत आहेत मीन राशीमध्ये, त्याचा धनुराशीच्या जातकांना काय परिणाम होईल, काय प्रभाव पडेल, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, काय फळ मिळेल आणि काय उपाय, हे पाहण्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न. आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनपूर्वक धन्यवाद.